जामनेर शहरात नामदार गिरीश महाजन यांच्या विजयाचा जल्लोष, कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह. नमस्कार, मी प्राजक्ता. जामनेर विधानसभा निवडणुकीत संकटमोचक आणि जनतेचे लोकप्रिय नेते गिरीश महाजन यांचा विजय जवळपास निश्चित होता. जामनेर शहरात जल्लोषाला सुरुवात झाली आहे. कार्यकर्त्यांनी गिरीश भाऊ जिंदाबादच्या घोषणांचे वातावरण दणाणून सोडले आहे. गिरीश महाजन यांच्या विजयामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह शिगेला पोहोचला आहे. गुलालाची उधळण, ढोल ताशांचा गजर, फटाक्यांची आतिषबाजी यामुळे संपूर्ण जामनेर शहर हे आनंदमय झाले आहे. विजयाच्या आनंदात कार्यकर्ते आणि समर्थकांनी मिरवणुकांचे आयोजन केले असून शहरातील प्रत्येक चौकात आनंद साजरा केला जात आहे. गिरीश महाजन यांच्या समर्थकांनी हा विजय त्यांच्या नेतृत्वगुण आणि विकासाच्या कामाची पोचपावती असल्याचे म्हटले आहे. संकटाच्या वेळी गिरीश भाऊ नेहमीच आमच्यासोबत उभे राहिले आणि त्यांनीही विजयी घोडदौड असूनही कायम आमच्या सोबत असेच राहतील असे भावनिक उद्गार कार्यकर्त्यांनी काढले आहे. गिरीश महाजन यांच्या विजयामुळे जामनेरच्या विकासाचा नवीन अध्याय सुरू होणार आहे अशी अपेक्षा सर्वसामान्यांमध्ये व्यक्त होत आहे. जामनेर प्रतिनिधी अमोल खरात सोबत मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.